हॅलो, हाय, कसे आहात? मस्त ना मस्तच राहा. मी अपेक्षा तुमच्या सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर आणि त्याचं नाव आहे adheera mom. तर आज आहे नारळी पौर्णिमा म्हणजेच रक्षा बंधन आणि नारळी पौर्णिमेला आज मी दर महिन्याच्या सत्यनारायण करत असते पौर्णिमेचा. तो सत्यनारायण मी कसा करणार आहे सध्या तुमच्यासोबत आज मी शेअर करणार आहे. आणि रक्षा बंधन आहे त्यासाठी एक झटकीपट असे लाडू बनवणार आहे. अवघ्या 5 मिनिटात ते लाडू तयार होतील आणि हे जे आहे मी संपूर्ण तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. त्याच्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. आणि सत्यनारायण वगैरे करणार आहोत आणि सत्यनारायण झाल्यानंतर रक्षाबंधनाचा कार्यक्रम होईल, कारण आज 1:30 वाजेपर्यंत भद्रा आहे.
इथे मी घेतलेले आहे ह्या डाळ्या म्हणजेच फुटाण्याच्या डाळ्या आहेत आणि मी इथे ह्या एक वाटी घेणार आहे. एक वाटी डाळ्या घेतल्यानंतर हलकेशा भाजून घ्यायचे आहे आणि भाजल्यानंतर त्या थोड्या थंड करून घ्यायच्या, जेणेकरून ते पीठ लवकर बारीक होईल. आणि ह्या डाळ्या ज्या आहे नाही भाजल्या तरी चालेल, कारण की त्या ऑलरेडी भाजलेल्या असतात. मग मिक्सरमधून त्या बारीक करून घ्यायचे आहे. अगदी 2 मिनिटांमध्ये ह्या ज्या डाळ्या आहेत त्या बारीक होतात आणि त्याच्यामध्ये आपल्याला 1 वाटी साखर टाकायची आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त गोड करू शकता. इथे मी 1 वाटी तूप, 1 वाटी साखर आणि 1 वाटी डाळ्या घेतलेल्या आहे आणि डाळ्या मिक्सरमधून बारीक केलेल्या, साखरसुद्धा मिक्सरमधून बारीक केलेली आहे. आणि इथे हे साजूक तूप घेतलेलं आहे वाटीभर. याच्यामध्ये जर तुम्ही साजूक तूप जर टाकत असाल तर त्याचा स्वाद हा उत्तम लागतो आणि खूप छान चवीला लागतात हे लाडू. लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत हा लाडू जो आहे तो सगळ्यांना आवडतो. अवघी 5 मिनिटात हा लाडू तयार होतो आणि सगळ्यांना आवडतो, पौष्टिकही आहे आणि मुलांना तुम्ही केव्हाही हा लाडू बनवून देऊ शकता. मग आजचा लाडू एकदम इझिली हा तयार होतो. तुम्ही केव्हाही कुठेही हा लाडू बनवू शकता आणि तुमच्या मुलांना देऊ शकता. या प्रकारे मी पेढ्यांचा आकार देत हा लाडू बनवलेला आहे. त्याच्यावर थोडंसं ड्रायफ्रूट्सने त्याला गार्निश करते आणि अधिराला टेस्ट करण्यासाठी देते. बघूयात अधिरा काय म्हणते.
हा जो लाडू आहे हा इन्स्टंट बनणारा आहे. तुम्ही तुमच्या मुलांना केव्हाही देऊ शकता आणि डाळ्या ह्या पौष्टिक असतात.
आता मी घेऊन आलेली आहे अधिराला लाडू देण्यासाठी. अधिराचे लाडू खाल्ल्यानंतर तिने दिलेले आहे मला ग्रीन सिग्नल आणि तिला हेल्थचे लाडू आहे, तिला खूप आवडलेले आहे.
आणि लाडू
नक्की तुम्ही ट्राय करा आणि मुलांना द्या.
म्हणजेच पौर्णिमा आणि पौर्णिमेचा मी करत असते सत्यनारायण. तर आता इथे सगळी तयारी झालेली आहे. ते मस्त असा शिरा बनतोय, तो मस्त असा आहे.
दर महिन्याची पौर्णिमा म्हटल्यानंतर घरातही एक्स्ट्रा कामं होतात, म्हणजे देवाचे सगळे भांडे स्वच्छ करणं, संध्याकाळी पुन्हा एकदा झाडझूड करणे, घर पुसणे आणि मग जे लागणारे साहित्य आहे पूजेचं ते सगळे काढून ठेवणे, म्हणजे वेळेवर धावपळ नको.
तसा त्याचा शिरा इथे रेडी.
आता इथे सकाळी सकाळी छान पूजा वगैरे मी करून घेतलेली होती. देवांना नवीन वस्त्रसुद्धा आणलेले होते आणि छान असे देवाला नवीन वस्त्र परिधान केल्यानंतर देवही खूप छान दिसत होते. आणि जे लागणारं साहित्य असते पूजाचं साहित्य, म्हणजे झाडांची जे आंब्याची पाने आहेत ते माझ्या दारासमोर आहेत, त्याच्यामुळे मला कुठं जावं लागत नाही. आणि मी आता आलेली आहे माझ्या टेरेसवर मिनी गार्डनमध्ये. इथे सुद्धा माझ्याकडे भरपूर असे फुलांची झाडं आहेत आणि त्याला फक्त आलेली आहेत आता एका गुलाबाला 4 फुले.
हे माझं बटन गुलाब आहे आणि याची मला 4 फुले मिळालेली आहेत आणि माझ्या देवांसाठी सुद्धा मला 4च फुले लागणार होती.
हे फुले
आजबरोबर त्यांनी मला 4 फुले दिलेली आहेत.
आता पण रेडी होते आणि मग करते सत्यनारायणाची पूजा. जर तुमच्याकडे अशी सिंगल वात असेल तर तिला डबल करायची, कारण एकेरी वात ही लावत नाही. तुमच्याकडे अशी सुताची काढलेली वात असेल पिळाची तर ही एकच लावतात आणि ही जर अशी असेल तर ह्या 2 लावायच्या असतात आणि ही जी असेल ती एक लावतात. ही
अशी माझी सासूबाई आणि आई सांगते, म्हणून मी तुम्हाला सांगते थोडीशी माहिती तुमच्यासाठी. आता इथे समईमध्ये 5 वाते लावून दिलेले आहेत आणि खाली आल्यानंतर बघते तर काय पावसाचा गोंधळ, पाऊस आलेला होता. अवघ्या 10 मिनटं पाऊस पडला पण खूप ओलं करून गेलेला होता आणि श्रावण सरी केव्हाही बरसतात असा हा प्रकार आहे.
हॅलो, मी सुद्धा आता तयार झालेली आहे. आता पूजा करायला बसते. पूजेचे सर्व जे साहित्य आहे ते इथे मांडून ठेवलेलं आहे, म्हणजे उठायची गरज नाही आहे. सगळं जे आहे ते आणून ठेवलेलं आहे. चला तर मग आता पूजा करायला सुरुवात करते. सत्यनारायणचा फोटो जो मधात आहे तो ठेवलेला आहे. पांढरं वस्त्र आथरलेलं आहे, त्याच्या खाली चौरंग आहे, त्याच्या खाली जे आहे ते स्वस्तिक काढून रांगोळी काढून ठेवलेली आहे. समोर रांगोळी काढलेली आहे आणि असा चौरंग ठेवलेला आहे प्रसादासाठी. आता आपण हे जे कलश आहे, हा जो कलश आहे या कलशाला आपल्याला हळदी कुंकाच्या बोटांनी याला हळदी कुंकाची बोटं याला लावून घ्यायची आहे. याला अशी हळदी कुंकाची बोटं लावून घ्यायची आहे. त्याचा कलश तयार करून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये हा 1 रुपयाचा नाणं टाकायचा आहे आणि हा कलश जो आहे तो आपल्याला थोडेसे घेऊन आपल्याला ते ठेवल्यानंतर तो इथे स्थापन करायचा आहे. स्थापन केल्यानंतर मग आपल्याला
आपण पूजेसाठी भरून घेतलेल्या कलशामध्ये आपल्याला गंध, अक्षदा, फूल टाकायचे आहे आणि नंतर गायत्री मंत्र म्हणायचा आहे. नंतर आपल्याला एका ताम्हणामध्ये तांदूळ घेऊन ते ताम्हण जे आहे ते कळसावर ठेवायचं आहे आणि आपण इथे दोन दोन अशी पाने घेतलेली आहे, 6 पाने घेतलेली आहे नागवेलीची, म्हणजेच खाऊची पाने घेतलेली आहेत 6 आणि ते दोन दोन अशी मांडून ठेवलेली आहेत. आणि ह्या 3 सुपाऱ्या घेतलेल्या आहेत. त्या 3 सुपाऱ्या म्हणजे एक आहे गणपतीची, वरुण देवतेची आणि कुलदेवतेची. आता चौरंगावर विड्याच्या पानावर मांडलेल्या सुपारीपैकी प्रथम उजव्या हाताची क्रमांकाची एक सुपारी श्री गणेशाची असते. तिची पंचोपचार पद्धतीने आपल्याला पूजा करायची आहे. आपल्याकडे पंचामृताने आपल्याला अभिषेक करून घ्यायचा आहे. नंतर पुन्हा एकदा पाण्याने स्वच्छ करायचं आहे. पाण्याने स्वच्छ केल्यानंतर त्याला त्या सुपारीला पुसून घ्यायचं आहे, गंध लावायचा आहे, हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करायची आहे. नंतर सुपारीला फूल व्हायचं आहे, अगरबत्ती ओवाळायची आहे, सुपारीला धूप दीप दाखवायचा आहे आणि नंतर एक चौरंगावर आपल्याला सुपारीसमोर आपल्याला भरीव चौकोन काढून त्यावर खडीसाखरेची वाटी ठेवायची आहे आणि गायत्री मंत्रेचा उच्चार करायचा आहे आणि तुळशीची पानं त्याच्यामध्ये ठेवायची आहे आणि 3 वेळा पाणी फिरवायचं आहे. असं प्रत्येक सुपारीला आपल्याला करायचं आहे. आता जी मधली सुपारी तुम्हाला दिसते आहे ती आहे कुलदेवतेची.
जे आपण दोघी सुपारींच्या मधात जी सुपारीची आता पूजा करणार आहोत ती आहे कुलदेवतेची सुपारी. तिलासुद्धा पंचामृताने स्नान करून घ्यायचं आहे, स्वच्छ पाण्याने त्याची पूजा करायची आहे व्यवस्थित. आणि नंतर पुन्हा हळद कुंकू लावून सुपारीला फूल वाहून अगरबत्ती ओवाळून सुपारीला दीप दाखवून त्याची मंत्रोपचार पद्धतीने आपल्याला पूजा करायची आहे. आणि प्रत्येक सुपारीची पूजा करत असताना आपल्याला गायत्री मंत्र म्हणायचा आहे आणि भरीव चौकोन काढून खडी साखर म्हणून ठेवायची आहे आणि त्याच्यामध्ये तुळशीचं पान टाकायचं आहे आणि 3 वेळा पाणी फिरवायचं आहे. त्याला प्रत्येक वेळेस करायचं आहे. तिसरी सुपारी आहे वरुण देवतेची. वरुण देवतेची सुद्धा आपल्याला पंचोपचार पद्धतीने पूजा करून घ्यायची आहे आणि मग सगळं झाल्यानंतर त्याला नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्य वगैरे दाखवून झाल्यानंतर आपल्याला नंतर करायचे आहे बाळकृष्णाच्या मूर्तीची पूजा. ते सुद्धा आपल्याला पंचामृताने त्याचं स्नान करून घ्यायचं आहे, स्वच्छ पाण्याने त्याला स्वच्छ करायचं आहे. मग नंतर कापडाने पुसून घ्यायचं आहे. मग त्याला ताम्हणातून पुन्हा तांदूळात ठेवायचं आहे. मग हळद कुंकू धूप दीप आणि दाखवून द्यायचं आहे आणि फुल वाहायचं आहे. असं प्रत्येकाला 3-3 फुलं आणि असं एक कृष्णाला फुलं असे 4 फुलं वाहायचे आहे. 4 फुलं वाहिल्यानंतर आपल्याला जो आपण शिऱ्याचा सव्वा वाटीचा प्रसाद केलेला होता तो आपल्याला बॉक्स जो चौरंगावर भरीव चौकोन काढून आपल्याला त्याच्यामध्ये ठेवायचा आहे प्रसाद आणि त्यावर ठेवायचं आहे तुळशीचं पान आणि 3 वेळा पाणी फिरवायचं आहे आणि गायत्री मंत्र म्हणायचं आहे. असं करत आपल्याला अध्याय वाचून घ्यायचे आहे. 5 अध्याय वाचून घेतल्यानंतर आपल्याला आरती करायची आहे. आरती केल्यानंतर आरती झाल्यानंतर आपल्याला कापूर लावायचा आहे. कापूर लावल्यानंतर सर्व देवांना आरती द्यायची आहे. आरती दिल्यानंतर आपल्याला ज्यावेळेस आपण अक्षत वाहणार असतो, पण अक्षत वाहण्याच्या अगोदर आपल्याला जी तांदूळ आहे ते कृष्णाची मूर्ती उचलून घ्यायची आहे, नंतर अक्षत आपल्याला अर्पण करायचे आहे. आरती झालेला ताट कधीही खाली ठेवू नये, त्याखाली कधीही वाटी ठेवावी.
पूजा झालेली आहे. संध्याकाळी बरोबर 4:30ला बसली होती, आता संपूर्ण पूजा झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता देवघर किती
संपूर्ण पूजा झालेली आहे आणि देवघर आपलं खूप छान दिसतं आहे. इथे सगळ्यांना मी खडीसाखरेची वाटी ठेवलेली आहे, म्हणजेच प्रसादाची वाटी ठेवलेली आहे. प्रत्येकाच्या 3 वाट्या वेगवेगळ्या. आणि ही जी पोथी आहे आणि हा जो सत्यनारायण आहे मी स्वामी समर्थाच्या पुस्तकातून करत असते. आणि मग संध्याकाळी सगळे ऑफिसवरून आल्यानंतर इथे काकांसोबत बांधत आहेत त्यांच्या मुली राखी आणि आधिराला सर्वप्रथम राखी बांधायची होती, तिला कोणी चान्स दिला नाही म्हणून ती भांडण करत आहे. आता बहिणींची सुद्धा राखी झालेली आहे आणि आता इथे सगळे भाऊ बहिणी एकत्र येऊन राखीचा कार्यक्रम इथे चालू झालेला आहे.
अधिराला आणि अधिराच्या बहिणींना भाऊ नाही, पण त्या एकमेकींना राखी बांधतात आणि त्यांचं जे रक्षाबंधन आहे ते सेलिब्रेट करत असतात. राखीची सगळ्यात जुनी एक गोष्ट आहे, ते तुम्हाला मी आज सांगते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इतिहासात असं म्हणतात, भारतामध्ये सांगण्यात आले आहे की श्रीकृष्णाच्या हाताच्या बोटाला जखम होऊन त्यातून रक्त वाहून येत होते. त्यावेळी पांडवांची पत्नी द्रौपदीने आपल्या साडीची किनार फाडून श्रीकृष्णाच्या बोटाला बांधली आणि त्याचा रक्तस्राव थांबवला. तेव्हापासून श्रीकृष्णाने द्रौपदीचे रक्षण करण्याचा संकल्प केला आणि आजीवन त्याने द्रौपदीचा भाऊ म्हणून तिचे रक्षण केले असं म्हणण्यात आलं आहे. अशी ही छोटीशी कहाणी तुमच्यासमोर मी सांगितली आहे. जर तुम्हाला अजून वैयक्तिक काही मला नक्की सांगा. आता इथे अधिराने तिच्या दादूला म्हणजेच आजोबांना ओवाळलेलं आहे. बडे पप्पाला ओवाळून झालं, बाबांनासुद्धा त्याच्या ओवाळून झालेलं आहे आणि आत्ता बांधत आहे ती तिच्या आजोबांना राखी. कारण आपल्या घरातली मोठी व्यक्ती त्यांच्या मुलांचं, त्यांच्या मुलींचं रक्षण करतात, तेच त्यांचे रक्षण करते झाले. म्हणून इथे आमच्या घरात सगळ्या मुलींनी वडिलांना आणि आजोबांना राखी बांधलेली आहे आणि बहिणींना त्यांनी राखी बांधलेली आहे आणि त्यांचं जे रक्षाबंधन आहे त्यांनी सेलिब्रेट केलेलं आहे. आणि त्यांना तिघी बहिणींना खूप छान अशी वेगवेगळी गिफ्ट मिळालेली आहे काकांकडून, आजोबांकडून आणि बहिणींकडून. अधिराला हा छान असा सगळ्यांना लागलेली होती भूक, यांनी सगळ्यांनी जेवण वगैरे केलं. आमचे जेवण अजून बाकी होते आणि मला जावं लागलं होतं साई जीवनला. मी इथे साई जीवनला आले आणि साई जीवनला आल्यानंतर थोडंसं सामान वगैरे घेतलं आणि सामान घेतल्यानंतर पुन्हा घरी गेले, जेवण वगैरे केलं आणि मग आजचा दिवस असा गेला. आणि तुम्हा सगळ्यांना रक्षाबंधनाच्या खूप साऱ्या साऱ्या शुभेच्छा. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. पुन्हा भेटू एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर आणि काळजी घेत राहा. श्री स्वामी समर्थ.